महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना उपनेते दशरथ पाटील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने खारेगावमधील वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडानगरी मैदानाच्या प्रवेशद्वाराच्या कामाचा माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला या प्रसंगी कळवा राकेश पाटील खारेगाव शाखा प्रमुख राधे वराडकर शाखा प्रमुख रोहन शिंदे अशोक पाटील सिकंदर केनी रवी महेंद्र पाटील सुजय पाटील प्रशांत पाटील जय पाटील विक्रांत पारकर सुनील ससाने कळवा मुमरा सहसंघटक रचना पाटील उपशाखा संघटक रेखा रहाटे तसेच टेम्पो चालक व रिक्षा चालक खेळाडू येथे उपस्थित होते आज छत्रपती शिवाजी तीनशे पंचावन्न जयंती आहे आणि जयंती मी आपण एखादा का कार्यक्रम घेतला पाहिजे ह्या भागातील असंख्य क्रीडापटूंची आणि माझ्या कार्यक्रमाची भाग होती खरंतर या मैदानं मग अनेक वर्ष लढा एकोणीसशे पंच्याऐंशी लढा देतोय म्हणजे दहशतवाद्यांच्या नेतृत्व अनेक आम्ही आंदोलन केली मैदानसुद्धा राहिलं पाहिजे आणि आरोग्यसुद्धा उद्या झालं पाहिजे भावना आमची सर्वांची होती जिल्ह्याचे पालकमंत्री असताना माननीय एकनाथ शिंदेने पाहणी दौरा केला माने खादा खासदारसाहेब या भागाचे ज्येष्ठ मी स्वतः होता राखी आम्ही सगळी मंडळी होतो आमचे शाखा सुद्धा होते आणि आज आपण बघता आरोपी विद्यापूर्ण झाला पाहिजे आणि मैत्रांसोबत राहिलं पाहिजे पण जे प्रवज ज्यांच्या नावाने आम्ही राजकारण करतो ते हिंदू वृद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर दोन प्रयोगदार असणं गरजेचं होतं हो। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अनेक वेळा पत्र केला मान्य खासदार साहेबांना सांगितलं तर तुमच्या विशेष निधी मोठीनं काम केलं पाहिजे या भागाचे ज्येष्ठ नेते दर्शनाथंच्या सहकार्याने हे काम होत आहे आणि आज त्यांचं शिवजींजी विशेष आपल्याचा भूमिपूजन केलेलं आहे तर तो आपल्याला सांगतो या भागात एकही मैदान नाही म्हणजे कळवा खारीगाव पाशे नगरला एकही मैदा एक एक मैदान आपण बघता आत्तासुद्धा टुर्नामेंट यात सुद्धा सुरू सुरू आहेत एक चांगलं मैदान झालं पाहिजे चांगलं प्रयोग झाल्यानंतर मला स्वतःला असं वाटतं तर आमची जे बर संस्था आहे त्या अनेक एकोणीसशे बातापासून आहे एखादा संस्थेचं नाव वाढापूर ना मैदान राखून ठेवला शेवटी आम्हाला त्याचे पैसे नकोत पण एक आमचं एक दादांची मागणी आहे की बाबा आपण मैदान राखून ठेवला पाहिजे अनोखा परिश्रम केलेले आहेत आणि आजच त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे आणि भूमिपूजन करताना दोन प्रयोजन असणार आहे व्यासपीठ असणार आहे चंजूम असणार आहे संपूर्ण म्हणजे मैदानाला आपण जाई मारणार आहोत जाणी मारणार आहोत मला वाटतं काही हे या भागात नाव चांगलं मैदान येईल आणि मला विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री मान्य खासदारसाहेबाने आणि तसेच दादाने सहकार केल्यामुळे हा मैदानाला चांगलं स्वरूप दे चांगलं तसं आपण एक मार्चला दादांच्या नावाने टुर्नामेंट भेटले जातात एक मार्चला क्रिकेट नाईट टुर्नामेंट भेटले जातात माझा एक विषय महत्त्वाचा आहे की जर हा मैदान चांगला झाला तर आपण नाईट टुर्नामेंटसुद्धा हो ठेवू शकतो जसं आपण ठाणे महानगरपालिकेत आपण चार हेमास लावलेले आहेत प्रकाश होतात मॅचेस होतात आणि ते दोन मला एक मार्चला लावायचे आहेत ते जर झाले एक चांगले टुर्नामेंट मी भरू शकेल आणि मला दिलं असं आहे की या भागात चांगलं काम झाल्यानंतर जनता नेहमी सहकार सहकार आपल्या सर्वांना मी माझ्याकडून उमेश पाटील नगर शासनाला मी शिवसेनेच्या खूप खूप शुभेच्छा देतो